माळशिरस येथील पोलीस हवालदार आठ हजाराची लाच स्वीकारताना पोलीस एसीबीच्या जाळ्यात. माळशिरस पोलीस स्टेशन तसं लय चांगलं, परंतु थोरात हवालदार यांनी वेशीला टांगलं. भावकीतील भांडणीतील गुन्ह्यात सहकार्य करण्यासाठी व तक्रारदार यांच्या पत्नीस अटक न करण्यासाठी आठ हजाराची लाच स्वीकारताना पोलीस हवालदार दत्तात्रय बळीराम थोरात यास एसीबीनं रंगेहात पकडले. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की दोन भावामध्ये भांडणं झाली होती. यामध्ये दोघांनी एकमेकांविरोधात तक्रार पोलिसात माळशिरसमध्ये दाखल केली होती. तक्रारदार व त्याचे भाऊ यांना सदर गुन्ह्यात अटकेनंतर न्यायालयातून जामीन मिळाला होता. तक्रारदार यांच्या पत्नीस अटक न करण्यासाठी व दोषारोप पत्रात मदत करण्यासाठी तक्रारदार यांच्याकडून तपास हवालदार थोरात यांनी दहा हजार रुपयांची मागणी केली. तडजोडीनंतर आठ हजार तडजोड झाली. याबाबत तक्रारदार यांनी लाचलुचपत प्रतिबंधक विभाग यांच्याशी संपर्क साधला. पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे व डॉक्टर शीतल जानवे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपअधीक्षक गणेश कुंभार, गणेश पिंगुवाले, पोलीस अंमलदार साहेबांना कोळी, संतोष नरोटे, गजानन किनगे, चालक राहुल गायकवाड यांच्या पथकानं सापळा रचून थोरात यांना आठ हजारांची लाच स्वीकारताना रंगेहात पकडले.